नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज जाणार आहोत पुण्याची टूर करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला पूर्ण PuneDarshan मी आज घडवणार आहे. तिथे जाऊन आपण बघणार आहे आज, म्हणजे आता थोड्या दिवसात गणपती येणार आहेत, थोडाच कालावधी राहिला आहे, म्हणजे लाईक 20 दिवस राहिलेत फक्त गणपती येण्यासाठी. तर आपण बघू द्या गणपतीची तयारी कशी चालू आहे पुण्यामध्ये. तुम्हाला सगळं दाखवतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवेन मी, शनिवार वाडा ते सगळं दाखवतो, दगडूशेठ गणपती, आपल्या बाप्पाचं दर्शन पण घडवतो तुम्हाला मी. चला तर निघूया आपल्या आजच्या पुणे टूरसाठी. आज एक तर रविवार आहे आणि त्यात ही गर्दी म्हणजे अवघडच आहे. आज शक्यतो गर्दी असणार 100% दगडूशेठपाशी, ते फुल ट्रॅफिक जामच असतं. बघूया आज कशी काय परिस्थिती आहे पुण्यामध्ये. आज तर पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे निघालो आज ब्लॉग शूट करण्यासाठी. पेट्रोल तर टाकूया आता, पेट्रोल तर लय कमी आहे, काटा गेला खाली पार. पेट्रोल टाकून निघूया थेट आपल्या टार्गेटकडे. चला तर मित्रांनो, आपण आलोय आता पेट्रोल पंपवर, टाकून घेऊया पेट्रोल आणि निघूया पुढे पुण्याच्या दिशेने.
A few moments later.
झाले आता पेट्रोल टाकून, निघूया आता पुढे. तर मित्रांनो, आपण आहोत आता नाशिक फाट्यापाशी. तर वातावरण जरा भारी आहे, एकदम मोकळं मोकळं पाऊस उघडल्यानंतर. कारण पावसात शूट करणं म्हणजे लय हार्डली जातं. ते कॅमेरावर पाणी, ते पाणी पुसा कॅमेरावरचं परत सारखं सारखं. चला इथून आता लेफ्ट घेऊया आपण, पुढून जाऊन त्या चौकातून लेफ्ट मारूया.
हा जो समोरचा रस्ता आहे ना तो सरळ जातो हिंजवडीकडे. इथूनच आपल्याला ब्रिजच्या खालून जायचं आहे लेफ्टला. तर घेऊया आता इथून लेफ्ट खाली. माहीत नाही माझा आवाज कसा येत असेल, I hope तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत असेल. चला तर इथून मारूया आता लेफ्ट. बघा मित्रांनो, आमची वरची मेट्रो लाईन, लास्ट स्टॉप हाच आहे आमच्या इथला. लास्ट स्टॉप इथेच थांबते आमची मेट्रो. इथून पुढचा स्टॉप संत तुकाराम नगर, तिथून रिटर्न जाते परत आपल्या पुणे स्टेशन मंडई या रूटने. फक्त सिव्हिल कोर्टला तुम्हाला तुमचा रूट चेंज करायला लागतो जर पुढे जायचं असेल तर, बाकी काही नाही मग टेन्शन. हंटरवाला हंटर 350 सेम आपलीच गाडी, सेम व्हाईट कलर आहे फक्त. बघा, बघू शकता व्हाईट कलर. मी घेणार होतो दुसरा कलर, पण व्हाईट कलर जरा भारी वाटतो, जरा फ्रेश. किती पण खराब होते धुतल्यावर जरा भारी वाटतो कलर, नवीन घेतल्यासारखं. ते बाकीचे कलर एवढे खास नाही आहे. जर असेल कोणाची बाकीचे कलर, जरा बाकीचे कलर असेल कोणाच्या गाड्यांचे तर वाईट वाटून घेऊ नका, मी असंच म्हणतोय. <laughs> चला तर आपण चाललो आहे आता पुढे खडकीकडे. 5च मिनिटाच्या अंतरावर आहे खडकी. आपण याच रोडनी चालले, पलीकडच्या रोडनी ट्रॅफिक लागतं, या रोडनी ठीक आहे. Okay okay. मित्रांनो, तुम्ही पुण्यामध्ये कुठं कुठं राहता सांगा मला कमेंट करून. हॅशटॅग पुणेकर आणि तुमचं लोकेशन, म्हणजे पुण्यात कुठं राहता, कोणत्या सिटीमध्ये, कुठल्या गल्लीमध्ये, कुठल्या कॉलनीमध्ये. नाही एवढं इन डिटेल सांगितलं चालेल, फक्त एरिया वाईज सांगितलं तरी चालेल. त्याला खडकी, दापोडे, बोपोडे असं. आपण तर काय पुणेकर आहे, हॅशटॅग पुणेकर, नाद करायचं नाही पुणेकरांचा. मित्रांनो, आपण आलो आहोत आता बोपोडीमध्ये. पुढे आहे बघा मेट्रो स्टेशन बोपोडी. चला बरं झालं सिग्नल सुटला, नाहीतर या सिग्नलवर नुसते ट्रॅफिकच. मी ज्यावेळेस येतो या सिग्नलवर नुसते ट्रॅफिकच असते, ट्रॅफिकच ट्रॅफिक. सिग्नल सुटायला फार 1 मिनटं 2 मिनटं लागतात फार सिग्नल सुटायला, एवढं ट्रॅफिक. बोपोडी मेट्रो स्टेशन, कशी आहे मेट्रो पुण्याची.
मी एक व्हिडिओ टाकणार, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पूर्ण मेट्रोची टूर करून दाखवतो मी. आतमधून सगळं मेट्रोची कशी सिस्टीम आहे, तिकीट प्राईस काय आहे, तिकीट फेअर काय आहे, सगळं दाखवतो मी तुम्हाला. आपण एक व्हिडिओ बनवू ह्याच्यावर, सेपरेट व्हिडिओ बनवू आपण. आता एक नवीन रूटचं काम चालू आहे मेट्रोच्या, लास्ट स्टॉप डायरेक्ट आता कात्रजचाच करणार आहे ते. म्हणजे तुम्ही इथून डायरेक्ट नाशिक फाट्यापासून डायरेक्ट कात्रजपर्यंत जाऊ शकता मेट्रोने. त्यावेळेस पण व्हिडिओ बनवू आपण पार्ट 2, ज्यावेळेस रूट तयार होईल तेव्हा. त्याच्या आधी पार्ट 1 टाकतो. पूर्ण मेट्रो, आपल्या पूर्ण मेट्रोचं टूर करून दाखवतो तुम्हाला मी सगळी, काय सिस्टीम आहे, कशी केली मेट्रो. शिवाजीनगरचं पूर्ण मस्त आहे म्हणजे मेट्रो. मी काय बघितलं शिवाजीनगर मेट्रो, पूर्ण अंडरग्राऊंड मेट्रो आहे, मस्त आहे. पण तुम्हाला मी दाखवतो, एकदा दाखवायचा प्रयत्न करल शिवाजीनगरची मेट्रो. चला आता आले खडकी. उजव्या साईडला खडकी रेल्वे स्टेशन, वरती मेट्रो स्टेशन. क्या बात है. बघा वरती मेट्रो स्टेशन आहे खडकीचं, या साईडला रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे तुम्हाला यायचं असेल कुठं, म्हणजे जायचं असेल तुम्हाला गावाला वगैरे कुठं फिरायला, तर तुम्ही मेट्रोने इथे येऊ शकता डायरेक्ट. डायरेक्ट तुम्हाला इथून खडकीसाठी जर कुठं जायचं असेल ट्रेन गावाकडे कुठं, इथून ट्रेन भेटते तुम्हाला डायरेक्ट. इथून मेट्रोमध्ये बसायचं, तिथून मेट्रोतून उतरून डायरेक्ट रेल्वे स्टेशन. ट्रॅफिकचं टेन्शन नाही, काय नाही, बसमध्ये बसायचं झंझट नाही, रिक्षामध्येची ट्रॅफिक नाही, रिक्षाची गर्दी नाही, पूर्ण आरामात प्रवास होतो तुमचा मेट्रोमध्ये. एकदा नक्की अनुभव घ्या मेट्रोचा. मी घेतला आहे, पण तुम्ही पण एकदा घ्या. मित्रांनो आलो आता शिवाजीनगरमध्ये, सिग्नल लागला, थांबलो आता सिग्नलवर. वाजले मित्रांनो 6 वाजून 5 मिनटं झाले. सुट रे, सुटतं का नाही सिग्नल, कवा सुटते काय माहिती. काढला फोटो, काढला फोटो, ट्रॅफिकवाल्याने काढला फोटो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पकडा पकडा पकडा. हे बघा बघा सिग्नल सोडून कसे सिग्नल तोडून गेले बघा, कसे चालले सिग्नल तोडून. पकडला पकडला, टाकला फाईन. आता एवढे घाई कशाला करतात काय माहिती. आता हे ट्रॅफिक करणार चांगलेच. आता येऊन थांबले मध्येच. थांबा बा, मागं नको येऊ. काय लोक आहे, 5-10 मिनिटं थांबलं तर काय होणार आहे का? अरे सिग्नल तोडून पुढं जायचं. कधी सुधारणार काय माहिती आपल्या देशातले लोक.
तुम्ही नियम पाळताय ना, स्वतःपासूनच नियम पाळा ना. तुम्ही दुसऱ्या बोटं दाखवणार ते कसं चालणार? सवय स्वतःपासून लावा आधी, मग आपण पूर्ण दुनियाला बदलू शकतो. आपल्याला सवय नाही तर दुसऱ्याला काय शिकवणार आहे आपण? बरोबर आहे का नाही मित्रांनो? चला तर आला आहे शिवाजीनगर मेट्रो स्टेशन. काय इंडिकेटर देत नाही, डायरेक्ट घुसतात आतमध्ये. हा इथं ST stand, Shivajinagar ST stand. मित्रांनो आपण आता आहे जवळच आलो आहे, आता 5 मिनटं दगडूशेठच्या इथं आलो आहे तर ब्रिजवर. तुम्हाला माहिती असेल हा ब्रिज. बघा मित्रांनो कसे बसलेत कट्ट्यावर सगळी. इकडं गर्दी, इकडं गर्दी, हायला काय नुसती गर्दीच गर्दी. कसं दिसतोय मित्रांनो जरा, एकच नंबर. इकडे गर्दी बघा रिकामटेकडे. चला आता जाऊ दे चौकात समोर. समोर बघू शकता शनिवार वाडा दिसतोय बघा, उजव्या साईडला बघा, त्या साईडला शनिवार वाडा, तिकडे वरती घोडा दिसत असेल, घोडा. हां तिथं बघा शनिवार वाडा उजव्या साईडला. भाईसाहेब ट्रॅफिक नसावी आज म्हणजे झालं, नाहीतर इथून दगडूशेठ मंदिरापर्यंत पोहोचायला आहे 15-20 मिनटं लागतात. आहे 2 मिनटाचं अंतर आणि त्यात 15-20 मिनटं. तर मित्रांनो आपण आलो आहोत इथं नानावाड्यापाशी. राईट साईडला बघू शकता नानावाडा. ट्रॅफिक काय 5 मिनटंच आलो ट्रॅफिकमध्येच आहे मी, एवढी ट्रॅफिक आहे आज इथे. बघा अजून ट्रॅफिकमध्येच अडकलो आहे, कधी निघतोय काय माहिती ट्रॅफिकमधून.
चला रे पुढं चला, नुसती गर्दी केली. आले मित्रांनो, जवळच आहे आता. काय ते ट्रॅफिक तर काही संपत नाही, थोडंच राहिलं आता, 2 मिनटं फक्त. आलोच, जवळ आलोच. लांबून दिसत असेल तुम्हाला रेड बोर्ड, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. कसला उंच देखाव आहे बघू शकता मित्रांनो. यावेळेस देखाव म्हणजे अप्रतिम असणार आहे. म्हणजे दरवर्षीच चांगले असतात, पण यावेळेस मला असं भारी वाटते, असं खतरनाक. फायनली मित्रांनो तो क्षण आलेला आहे, करून घ्या लवकर दर्शन आता गणपती बाप्पांचे. काय गर्दी नुसती बापरे, तर गर्दीच गर्दी. बघा बघा कॅमेऱ्यात बघा, से चीज से चीज से चीज. गर्दीत गाडी चालवायचं म्हणलं ना, लोक पण मधून येतात ते. हे बघा हे बघा, ते रस्ता कुठं चालला कुठं. चला रे पुढं चला, हे चला ना पुढं. काय गर्दी बघा मित्रांनो, गर्दी. दर्शन घ्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. गर्दी बघू शकता किती गर्दी, तर काय विचारूच नका. आले पुढं, बघू शकता डेकोरेशनचं काम चालू आहे आता, 20% झालं आहे. मी अजून एक व्हिडिओ टाकणार आहे पुढचा, म्हणजे जेव्हा 50% काम कंप्लीट होईल ना तेव्हा असा एक व्हिडिओ टाकतो मी, पूर्ण मंदिराची टूर टाकतो, एक रील टाकतो मी त्याची, तुम्ही बघा आवश्यक आपल्या चॅनलवर. मोठं आहे बघा ते, हा केवढं मोठं आहे, वरतून ते इथपर्यंत खाली बघा. उजव्या साईडला तुळशीबाग. आज तर काय गर्दी विचारायच नको, लोकांची खरेदी. आता गणपती जवळ आहेत ना म्हणल्यावर काय विषयच नाही आता. आज तर गर्दी नाही, आता इथून पुढं बघा थोडे 10 दिवस जाऊ दे. बघा ते मित्र डेकोरेशन बघा साईडला दिसलं का, हे बघा हे काम चालू आहे अजून, आता पिलर उभे केलेले. काय नाही, अजून 2-3 दिवसांनी आलो तर यांचा 30 ते 40% काम झालेलं असेल, एवढा फास्टमध्ये काम चालतं इथे. पण दरवर्षी डेकोरेशन म्हणजे बापरे खतरनाक.
चला तर निघूया आता मित्रांनो घरी. ट्रॅफिक तर भरपूर आहे, जायला पण वेळ लागणार आहे आता घरी. मित्रांनो, जर तुम्हाला आपलं चॅनल आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे आपलं, जरा सपोर्ट करा भावाला तुमच्या. तुम्हाला अशीच नवीन नवीन मोठं ब्लॉग बघायला भेटतील पुण्यातले. मी व्हिडिओ टाकत जाईल आता तर. व्हिडिओ इथून पुढं सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटतील, पुण्यामधलेच व्हिडिओ भेटतील सगळे. प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, शेजाऱ्यांना, पाजाऱ्यांना, सगळ्यांना शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.